राज्यात अठरा वर्षाखालील लाडक्या लेकी, आमच्या छोट्या मोठ्या चिमुकल्या या पूर्णतः असुरक्षित आहेत. दोन हजार एकवीस ते पंचवीस मध्ये या राज्यामध्ये लहान मुलीवरील अत्याचारांचे सदतीस हजार गुन्हे दाखल झालेले आहेत. महिलावरील अत्याचारांचे दररोज चोवीस अल्पवयीन मुलीची छेड आणि अत्याचारचे गुन्हे नोंदले जात आहेत. राज्यात सर्वात जास्त अल्पवयीन मुलीवरील अत्याचारामध्ये मुंबईमध्ये तर घटना मोठ्या प्रमाणात आहेतच, पण अत्याचारामध्ये महाराष्ट्र हा आता एक क्रमांकावर पोहोचलेला आहे. लहान मुलीच्या छेडखानी अत्याचारामध्ये आणि त्यांची त्यांच्यावर झालेल्या मोठ्या अनैतिकतेमुळे अठरा वर्षाखालील मुलीची छेड काढल्याच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर दोन हजार एकवीसच्या तुलनेत दोन हजार पंचवीस मध्ये साडेतीन हजार पेक्षा जास्त गुन्हे वाढलेले आहेत. याची आकडेवारी जर आपण सांगितली तर दोन हजार एकवीस मध्ये हे गुन्ह्यांचं गुन्हे एकूण नोंदले गेले लहान मुलीवरील आणि महिलावरील अत्याचारामध्ये सहा हजार सातशे अठ्ठावीस. हे आमचे आकडे नाही, हे सरकारी आकडे आम्ही सांगतो. उद्या खंडन करतील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री. दोन हजार बावीस मध्ये आठ हजार तीनशे पंचावन्न, दोन हजार तेवीस मध्ये नऊ हजार पाचशे सत्तर आणि दोन हजार चोवीस मध्ये दहा हजार एकशे बारा आणि मार्च दोन हजार पंचवीस तीन महिन्यामध्ये दोन हजार चारशे एकोणऐंशी गुन्ह्यांची नोंद महाराष्ट्रात झाली आहे. म्हणजेच कायदा सुव्यवस्था आणि महिलांच्या संरक्षणामध्ये, लाडक्या लेकींच्या आणि बहिणींच्या संरक्षणामध्ये हे सरकार किती अपयशी ठरलं आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसेल. मग त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचं वाटोळ करताना संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी आणि यामध्ये झालेले असे अनेक प्रकारचे गुन्हे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही भेटत नाही, तो अजूनही फरार आहे. कोर्टामध्ये हे प्रकरण धीम्या गतीनं सुरू आहे. परभणी येथील आमचा सोमनाथ सूर्यवंशी याची आत्महत्या पोलिसांनी केली असं कोर्टाने म्हटलं आहे. त्यावर सांगितलं पोलीस जबाबदार आहेत, पोलिसांवर कुठलीही कारवाई होत नाही. आमचे राहुलजी या ठिकाणी भेटून गेलेत, एस आय टी नेमून तपास करण्याचे आदेश सरकारने दिलेत, पण पोलिसावर गुन्हे दाखल अजूनही होत नाहीत आणि पोलिसांनी त्याचा खून केला हे सिद्ध झालेला आहे. सरकार पोलिसांना पाठीशी का घालत आहे हा खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. म्हणजे एकूणच कायदा सुव्यवस्था बघितली तर गुन्ह्यांचं राज्य राज्यावर आता प्रस्थापित होताना दिसतो आहे. जिथे तिथे ही गुंड मंडळी राजाश्रयामुळे प्रचंड भर दिवसा दिवसा असेल रात्री असेल काळजी न करता लोकांचे खून करतायत.